शेतकरी मित्रांनो, शेवटच्या फवारणीमध्ये रॉनफेन किंवा S L R पाचशे पंचवीस या कीटकनाशकाचा वापर शेतकरी शंभर टक्के करतात. आता दोन्हीमधील घटक आणि दोन्हीचे कंपॅरिझन करून आपल्याला कोणतं बेस्ट राहील ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूपच महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब न चुकता करा. शेतकरी मित्रांनो, जी एस पी कंपनीचं जे एस एल आर पाचशे पंचवीस आहे, ज्यामध्ये की पायरीप्रोक्सिफेन पाच टक्के प्लस डायफेनथिरॉन पंचवीस टक्के हे घटक दिलेले आहेत. आता याच्या विरुद्ध जे आपलं बेस्ट ॲग्रोलाईफ लिमिटेडचे रॉनफेन आहे, यामध्ये तुम्हाला आता माझ्याकडे रॉनफेन आहे, मी रॉनफेन फवारणार आहे पुढच्या फवारणीला. तर या रॉनफेनमध्ये पायरीप्रोक्सिफेन आठ टक्के, डिनॅटोफिरॉन पाच टक्के आणि डायफेनथिरॉन अठरा टक्के एस सी फॉर्म्युलेशनमध्ये दिलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, सांगायचा उद्देश म्हणजे यामध्ये तीन घटक, एस एल आर पाचशे पंचवीसमध्ये दोन घटक. एस एल आर पाचशे पंचवीसमध्ये पायरीप्रोक्सिफेन पाच टक्के आहे, रॉनफेनमध्ये पायरीप्रोक्सिफेन आठ टक्के आहे. हा जो पायरीप्रोक्सिफेन घटक आहे ना, हा घटक पांढऱ्या माशीची अंडी आणि पिलं नियंत्रित करतो. पूर्णपणे शंभर टक्के नियंत्रण अंडी आणि पिलावर आपल्याला बघायला मिळतं. तर त्यात पाच टक्के रॉनफेनमध्ये आठ टक्के म्हणजे यात पिलांना आणि अंड्यांना कंट्रोल करण्याची क्षमता रॉनफेनमध्ये जास्त आहे. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला एक अतिरिक्त घटक एस एल आर पाचशे पंचवीस पेक्षा बघायला मिळतो, तो म्हणजे डिनोटोफिरॉन पाच टक्के. आता हा जो डिनोटोफिरॉन घटक आहे, आपला जो हिरवा तुडतुडा आहे यावर आपल्याला हा घटक शंभर टक्के नियंत्रण मिळवून देतो. तुम्ही सॅपर बघितला असेल, ज्यामध्ये की डिनोटोफिरॉन घटक आहे. शंभर टक्के नियंत्रण आपल्याला जर हिरव्या तुडतुड्याचं करायचं असेल तर आपल्याला डिनोटोफिरॉन हा घटक वापरणं गरजेचे आहे. तो घटक यामध्ये एक्स्ट्रा दिलेला आहे पाच टक्केमध्ये एस सी फॉर्म्युलेशनमध्ये. डायफेनथिरॉन यामध्ये अठरा टक्के आहे, पण डायफेनथिरॉन जास्त प्रमाणात वापर केला तर कपाशी लाल होण्याचे प्रमाण बघायला मिळते. त्यामुळे आपल्याला या डायफेनथिरॉन अठरा टक्के आहे हे आपल्याला सफिशियंट आहे, मस्त आहे. आपल्याला जास्त प्रमाणात डायफेनथिरॉन नको, पण का तर लालपणा येण्याचे कारण हे डायफेनथिरॉन ठरत असतं. त्यामुळे याचा प्रमाण कमी जरी असलं तरी उत्तम दर्जाचा आपल्याला उडणाऱ्या पांढऱ्या माशीवर नियंत्रण हे मिळवून देणार आहे. आता एस एल आर पाचशे पंचवीस मध्ये डायफेनथिरॉन पंचवीस टक्के आहे आणि त्यामध्ये डिनोटोफिरॉन तर नाहीच, दोनच घटक आहे. त्याचा वापर पंचवीस ते तीस एम एल प्रतिपंप, याचाही वापर पंचवीस ते तीस एम एल प्रतिपंप, पण याने आपल्याला हिरवा तुडतुडा शंभर टक्के नियंत्रित झालेला बघायला मिळेल. प्लस पायरीप्रोक्सिफेन जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे अंडी व पिल्लं पांढऱ्या माशीची चांगल्या पद्धतीने एस एल आर पेक्षा नियंत्रित झालेली याने बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आपण डिनोटोफिरॉन वेगळं घेऊन एस एल आर सोबत फवारणार नाही, त्यामुळे आपण रॉनफेनचा जर वापर केला तर नक्कीच तुम्हाला फायदा याने होणार आहे आणि आपल्या बजेट जे आपल्याला खर्च होणार आहे त्यातच आपल्याला जास्तीचं नियंत्रण चांगल्या पद्धतीने आपल्या कपाशीवर बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कोणत्या याचा रिझल्ट चांगला मिळाला ते देखील कमेंटमध्ये नक्की कळवा. आता बऱ्याच शेतकऱ्याचे प्रश्न तर आहेच की पोलो फवारल्यानंतर लालपणा कपाशीला येतो, शंभर टक्के येतो. जमीन जर ओलावा कमी असेल आणि अन्नद्रव्याचा पुरवठा कमी असेल तर शंभर टक्के तुम्ही पोलो फवारल्यानंतर आठ ते दहा दिवसात तुम्हाला तुमची कपाशी लाल झालेली बघायला मिळेल. आता हे जे आपण जेव्हा रॉनफेन फवारतो किंवा एस एल आर पाचशे पंचवीस जरी आपण फवारत असाल तर मी तुम्हाला त्यामध्ये पोटॅशियम सोनाईट या विद्राव्य खताचा शेवटच्या फवारणीमध्ये वापर करण्यास सांगेन. ते का? पोटॅशियम सोनाईटमध्ये पोटॅश तर आहे, मॅग्नेशियम देखील आहे आणि सल्फर देखील आहे. मॅग्नेशियम तुमच्या कपाशीला लालपणा येऊ देणार नाही, सल्फर जमिनीतील अन्नद्रव्य चांगल्या पद्धतीने उचल करेल. त्यामुळे तुम्ही पोटॅशियम सोनाईटचा शेवटच्या फवारणीमध्ये शंभर टक्के वापर करा. प्रतिपंप शंभर ग्रॅम एस एल आर पाचशे पंचवीस वापरा तीस एम एल किंवा रॉनफेन वापरा, शक्यतो रॉनफेन वापरा, नक्कीच तुम्हाला फायदा बघायला मिळेल. व्हिडिओ जर आपला आवडला असेल तर एक लाईक करा, आपण कोणती फवारणी करताय ते देखील कळवा आणि आपल्या चॅनलला न चुकता सर्व शेतकरी मित्रांनी सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत.